होटगी गावात एकाच दिवशी दोन चोरीच्या घटना उघडकीस आल्या असून एक मोटारसायकलीसह सोन्याचे दागिने लंपास करण्यात आले आहेत.
होटगी इथं गुरुवारी पहाटेच्या सुमारास दोन चोरीच्या घटना उघडकीस आल्या आहेत. यामध्ये सोमनाथ रामा माळी यांच्या वस्तीवरील होंडा शाईन कंपनीची वाहन क्रमांक एम एच तेरा तेरा सदुसष्ट या क्रमांकाची मोटरसायकल शेतावरच्या वस्तीवरून चोरट्यानं चोरून पोबारा केला असल्याचं सोमनाथ माळी यांनी सांगितलं.
मी होटगी स्टेशन रस्त्याला वस्ती आहे आमचं. रात्री मी दीड वाजता कामावरनं आलो. मी दीडला करेक्ट इथं कामावरनं आलो. दीडच्या नंतर दोन वाजता माझं शाईन गाडी चोरीनं गेलं. रात्री दोन चाळीस ते तीन दरम्यान गेलं. ते एम एस तेरा तेरा सदुसष्ट गाडी नंबर आहे. मी आता आजूबाजू पोलीस स्टेशन इथं जवळच आहे. आजूबाजू पोलीस स्टेशनचं होटगी आजूबाजूचं चोऱ्या व्हायला ती. मी विनंती करून मी कंप्लेंट द्यायचा प्रयत्न करतो. पुढील चौकशी व्हावी.
दुसऱ्या घटनेत होटगी येथील शिंगडगाव कॉर्नरजवळ महादेव सिद्धाराम पाटील यांच्या घराच्या दरवाजाचा कोंडा उचकटून महिलेच्या गळ्यातील व कानातील सोन्याचे दागिने चोरट्यानं चोरून पोबारा केला. हिचे घर गावाच्या कडेला असून चोरट्यानं याचा फायदा घेत महिलेचे दागिने लंपास केले आहेत.
मग असं असं पलंगावर झोपलं होतं. झोपल्यावर साडी कापले ते. साडी कापल्यावर असं अडकल्यावर मी असं फिरून बघितले. फिरून बघितले तर दरवाजा उघडले. दरवाजा उघडल्यावर मग कडून आणि हाट्या कोण रे तुम्ही बाहेर म्हणून बाहेर आले. बाहेर आल्यावर मला दाबले ते. दाबून मग कानातलं ओढले ते. मी कानात ओढल्यावर मी म्हणलं ओढू नको रे ना कडू, मी का काढून देते तुम्हाला म्हणले. म्हणलं तर काय नाही, एक दोघं जण असं धरलं ते, एक गळ्यात कापून पळून गेले ते. पळून गेल्यावर मी बाहेर आले ओरडत, ए मी मरायला रे, कोण नाही का, ओटा रे ओटा रे म्हणून पळत त्यांचं घरासमोर गेले. गेल्यावर सर्वजण गोळ्या झाल्या ते. गोळ्या होऊन सर्व हे केले ते.
या घटनेची खबर कळताच उपविभागीय अधिकारी विलास यामावार, वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. घराच्या परिसरातच महिलेच्या गळ्यातील सोन्याचे अष्टपैलू मणी आढळून आले. ते पोलिसांनी महिलेच्या स्वाधीन केले. यावेळी फिंगरप्रिंट्स तज्ज्ञ श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. या घटनेच्या गुन्हा नोंदणीची प्रक्रिया चालू असून घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सागर पाटील हे करतायत.